नमस्कार. आता काव्या आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये बोलत असतात आणि इकडे नंदिनी आणि जीवा त्यांच्या बेडरूममध्ये बोलत असतात. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा सॉरी, मी खरंच खूप चुकीचं वागले, माझा संयम सुटला, पण मला ना सहन झालं नाही. त्यांनी माझ्या आईवडिलांचे संस्कार काढले. जर कोणी माझ्या आईवडिलांना बोललं ना काही तर मला सहन होत नाही, मग मी त्यांची शिल्लक बाकी ठेवत नाही. रम्या चुकीचं वागली आहे, रम्याने माझ्या आईवडिलांना बोल लावले म्हणून मी तिचं थोबाड फोडलं. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी तू योग्यच केलंस, पण तुझं हे रूप मी पहिल्यांदा बघितलं. नंदिनी म्हणते, मी कधीही अशी संयम सोडून वागत नाही, पण रम्याचं चुकलं, रम्याने मला संयम सोडायला भाग पाडलं. तुमचं तुम्ही कसं मला तुमच्या एकतर्फी प्रेमाबद्दल सांगितलं? जर काव्याचं तसं काही असतं तर काव्याने मला सांगितलं असतं ना. काव्या कधीच माझ्यापासून काही लपवून ठेवणार नाही. आम्ही मैत्रिणींसारखं सर सगळं एकमेकींशी शेअर करतो, माझा विश्वास आहे तिच्यावर. तेव्हा जीवा मनात म्हणतो, ही नंदिनी किती भोळी आहे ना, हिचा माझा माझ्यावर आणि काव्यावर किती मोठा विश्वास आहे. मग जीवा नंदिनीला विचारतो, आणि हा जर विश्वास खोटा ठरला तर? तेव्हा नंदिनी म्हणते, मग ती माझी हार असेल. तेव्हा आता जीवाला धक्का बसतो. तर इकडे आता काव्या ही पार्थशी बोलत असते. काव्या म्हणत असते, माझ्या ताईने केलं ना ते अगदी योग्यच केलं, बरं झालं त्या रम्याला एक नाही चांगल्या चार पाच सटासट कानाखाली वाजवायला पाहिजे होत्या, तिची लायकीच ती आहे. आणि ती आत्याबाई स्वतःला काय समजते काय आत्याबाई? तिला तर काय वाटतं की या घरची मी हेड आहे, मी सांगते तसंच सगळ्यांनी वागायचं. मी अजिबात वागणार नाही हा पार्थ, तुम्हाला आधी सांगून ठेवते, तुम्ही सगळं ती तिचे ऐकत असाल पण मी ऐकणार नाही. ती काय समजते काय स्वतःला? ती आता विक्रम काकांना कसं काय काय बोलत होती, मला तर इतका राग येत होता ना, मला तर कधी कधी वाटतं ना त्या आत्याबाईंना चांगली शिक्षा द्यावी, त्यांना ना काहीतरी असं करावं म्हणजे त्यांना जन्माची अद्दल घडेल. तेव्हा पार्थ म्हणतो, हो हो काव्या तुम्ही शांत व्हा, पण तुम्ही कशाला असं तिच्याबद्दल बोलताय, सोडून द्या ना. तेव्हा लगेच काव्या म्हणते, नाही हा पार्थ, तुम्ही सोडून द्याल, नंदिनी ताई सोडून देईल, पण मी सोडून देणार नाही. मला ना असली लोकं अजिबात आवडत नाही. खरंच ती आत्याबाई आणि रम्या दोघीही ना खूप माझ्या डोक्यात जातात. आता हे सगळं बाहेर उभं राहून मालिनी ऐकते आणि मालिनीला राग येतो. मालिनी येते आणि काव्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, काव्या बास ना, बास, आता किती विषय ताणशील? अगं आपल्या पेक्षा मोठ्या माणसांबद्दल असं बोलू नये बाळा, तरीसुद्धा तू बोलत राहतेस. तुझी मोठी बहीण बघ कशी वागते आणि तू कशी वागतेस. तुम्ही एकाच घरातल्या सख्या बहिणी, तरीसुद्धा तुमची टोकं वेगवेगळी, असं का? तेव्हा लगेच आता काव्याला राग येतो, कारण मालिनीने तिच्यावर हात उचललेला असतो. आता काव्या रडत तिथून निघून जाते. पार्थ विचारतो, आई काय केलंस तू हे, का तू काव्यांवर हात उचललास? तेव्हा मालिनी म्हणते, अगं अरे ती कशी बोलत होती, उलट तू तिला समजवायला पाहिजे होतंस. ती वसुताईंचा आणि रम्याचा किती अपमान करत होती. आता रम्या चुकली हे मान्य आहे मला, पण आता नंदिनीने तिची चांगलीच आरती केली होती ना, तिला चांगलंच धारेवर धरलं होतं, तिच्या थोबाडीसुद्धा वाजवली होती, मग आता ही का परत तो विषय काढते आणि का सारखं सारखं उगाळत बसते? तेव्हा आता पार्थसुद्धा काहीच बोलत नाही. आई पुढे पार्थ काय बोलणार आणि मालिनी तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.